बरं ठीक आहे. तर त्याचं ग्रामपंचायतनं काही लावलं आहे का तिथं?
हा,
ग्रामपंचायतला तहसीलदार किंवा तहसीलच्या एखाद्या अधिकाऱ्याने येऊन तुमच्या तिथं काही नोंदी मिळालेल्या लावलं आहे की येऊन?
हे कुठे आहेत मग असे हे असलेले?
नाही लावलं ग्रामपंचायतला? वडीकाळ हे काय वडीकाळ्या म्हणून गाव आहे.
कुठलं गाव आहे? तिथे नोंदी सापडल्या का त्या गावात? पण कोण आहे तहसीलदार?
हां, हे काय बोला बच्चे भाऊ कडून ना देतो, एक मिनटं फोन घ्या, बोला त्यांना.
वडीकाळीचे तहसीलदार कोण आहे?
हां भाऊ, हां घ्या ना, घ्या नाही बोला नाही काय
वडीकाळीला नोंदी सापडल्या का? वडीकाळी नोंदी सापडल्या का? कधी सापडल्या? आज सापडल्या.
नाही. आम्ही अचानक फोन लावला, तुमच्या गावात लावले का तर ते नाही म्हणते, नोंदी तर सापड्या.
हा, बच्चू कडू बोलतो.
ट्विस्ट आलाय, काही पण म्हणा, पण Manoj Jarange पाटलांनी सरकारला ऑन the spot उघडं पाडलं. शेजारी बच्चू कडू आहेत, म्हणजे बच्चू कडू एक सर्वसामान्य व्यक्ती असल्या कारणानं बच्चू कडूंना ते अशी त्यांच्या मनामध्ये सुद्धा ती तळमळ दिसून येते की खरंच सरकारचा किती हा अनागोंदी कारभार आहे. म्हणजे जरांगे म्हणतात म्हणून नाही, पण बच्चू कडूंना सुद्धा दिसतंय इथे समोर परिस्थिती काय आहे, सरकारचा जीव भांड्यात पडलेला आहे, दोडक्यासारखं सरकारमध्ये लटकलंय आणि जी आपली सिस्टीम आहे त्या सिस्टममध्ये सगळा घोळ होऊन बसलेला आहे. ऑन the spot फैसला झाला. नोंदी सापडल्या, लिस्ट लावली का? थांबा लगेच 2 मिनिटात फोन करतो आणि फोनवरून विचारतो. समोरासमोर म्हणजे Manoj Jarange पाटलांनी बच्चू कडून समोर फोन लावले गावागावातील सरपंच लोकांना, सापडल्या का नोंदी, भेटल्या का तुम्हाला प्रमाणपत्र, नोंदीची लिस्ट लावली का? बच्चू कडूंना सुद्धा समजना काय बोलावा. सगळा राग जो आहे ना तो त्या आयुक्तावरती निघाला. नेमकं या सगळ्या याच्यात काय घडलं ते बघा. आणि ज्या पद्धतीने आता जरांगेंसाठी सरकारची सिस्टम काम करते, असे जर प्रत्येक महाराष्ट्रातील प्रश्नासाठी जर अशीच सरकारची सिस्टम कामाला लागली तर काय गरज आहे तुम्हाला इलेक्शनसाठी प्रचार आणि प्रचारावरती कोटी रुपयांचा खर्च करण्याचा? अहो विकास दाखवा, कामं दाखवा, लोक बिनबोभाट तुम्हाला येऊन मतं मारतील. हे आपलं मत आहे बुवा, बाकी तुमचं काय मत आहे कमेंट करा.
अरे शांतपणे नको शिकू तू. आज का सापडली मग लावली का नाही तू? अरे काय शांतपणा करतोय, हुशार झाला का?
नोंदी सापड्या का तुमच्या तिथं
अरे का लावलं नाही,
कधी?
का लावलं नाही ते सांग.
बरं एक मिनटं ऐका, आता तुमच्या तिथं या लिस्ट लावली का ग्रामपंचायतला?
अरे इकडे आलं म्हणजे काय? सकाळपासून काय केलं मग? ही पद्धत बरोबर नाही.
एक मिनटं, एक मिनटं.
पा हे यांना सांगा.
हां, तुम्ही बच्चे भाऊ कडूनकडे देतो.
हे म्हणजे मग आम्ही काय इथं काय बोलायला लावता तुम्ही फजूल?
हां बच्चे भाऊ, बच्चे भाऊ भोकरदन तालुक्यातला आहे, इथं 70 नोंदी सापडलेल्या, यादी लावली की विचारा.
बच्चू बोलतो. तर लागल्या नाही का तुमच्या लिस्ट नाही लागल्या का गावात?
सरपंच ते आहेत.
कुठला गावाचं नाव काय?